तुम्हाला कोणाला हो जे वाटलं दोन हजार घडेल घडलं आणि आता काय घडू शकत नाही का अडचण आहे दोनशे चौतीस माणसाचा माझ्या भूमपुरावासीचा विकास ज्या पद्धतीला व्हायला पाहिजे त्याची दिशा थोडी जरी हुकली आणि थोडी जरी चुकली तर त्याच ठिकाणी सरकार पुढं आहुमान निर्माण केल्याशिवाय पानाचे सावन सो अंडर टंड वेगळेच असतात जे चाललंय वे वे ते वेगळंच असतात आपण वास्को ते वेगळंच असतं आणि जे होत असतं ते तिसरच होत असतं तुम्हाला कुणाला ते वाटलं होतं दोन हजार भरिश्वर असतं इथे घडेल घडलं आणि आता काय घडू शकत नाही काय नाही दोनशे चौतीस आहे दोनशे चौतीस आहे गो माणसं असते माणसं तेवढं चित्र करायचं काय कारण नाही